धनंजय जाधव आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धेची सुरुवात सप महाविद्यालयाजवळ करण्यात आली. स्वामी विवेकानंद सार्थ शताब्दी समाप्तीनिमित्त जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचा पुणे येथे प्रारंभ झाला. या स्पर्धेमध्ये विजयी होणाऱ्या स्पर्धकांना अनेक बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन ज्येष्ठ कायदेतज्ञ दादासाहेब बेंद्रे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. या स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना धनंजय जाधव म्हणाले.
त्याच्यामध्ये प्रथमच जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आम्ही तीन लाख रुपयाची रोख पारितोषिक आयोजित केलेली आहेत. यामध्ये सिनियर पुणेश्री जो होईल त्याला आम्ही रोख बारा बावीस हजार दोनशे बावीस रुपये, the Hindushree होईल त्याला अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, ट्रॅक सूट, टी शर्ट असं सर्व देणार आहोत. या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ कायदेतज्ञ दादासाहेब बेंद्रे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे आणि या स्पर्धेला अनेक मान्यवर भेट देणार आहेत. आम्ही या ठिकाणी क्रीडा गौरव सन्मान तो या ठिकाणी देणार आहोत. कबड्डी असेल, क्रिकेट असेल, खो खो असेल, मुष्टियुद्ध असेल किंवा अनेक बाकीचे खेळ आहेत, त्याच्यामध्ये ज्यांनी अतिशय चांगली भूमिका पार पाडलेली आहे त्यांचा या ठिकाणी आम्ही क्रीडा गौरव सन्मान देणार आहोत. त्यानंतर माननीय आमदार गिरीशभाऊ बापट यांच्या शुभ हस्ते आजचा प्रमुख बक्षीस वितरण समारंभ होणार पार पडणार आहे. त्याच्यामध्ये सिनियर पुणेश्री दोन हजार चौदा तसेच the Hindushree दोन हजार चौदा या स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रेक्षकांचा आणि खेळाडूंचा सहभाग आहे.